सर्व नागरिकांना भारतीय संविधान गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ऑल इंडिया पँथर सेना औरंगाबादतर्फे संविधान जागर जिंदाबाद रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून संविधानाची प्रस्तावनेचं वाचन करून या ठिकाणी संविधान दिवस आम्ही साजरा केला आहे. केंद्र शासनात जेव्हापासून बी जे पीची सरकार, आर एस एस प्रणित बी जे पीची सरकार आली आहे, तेव्हापासून कर्मठ हिंदुत्ववादी, दलित, आदिवासी, मुस्लिम यांच्यावर जे अन्याय होत आहेत आणि संविधान कसं धोक्यात आहे हे आम्ही या नागरिकांच्या लक्षात आणून देऊन संविधान वाचवण्यासाठी या ठिकाणी निर्धार घेत आहोत आणि संकल्पना करत आहोत की संविधान कसं वाचल, आरक्षण कसं वाचल आणि ॲट्रॉसिटी कशी आणखीन कडक करता येईल यासाठी ऑल इंडिया पँथर सेना कायम लढत राहील. इथल्या नागरिकांसाठी, दलितांसाठी कसे या आर एस एसनी कट रचून संविधान धोक्यात आणून मनुस्मृती पुढे आणण्याचा कट रचला आहे, तो कट ऑल इंडिया पँथर सेना आणून पाडेल.
थोडं आम्हाला जाऊ द्या एक मिनिट.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
आज आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला अथक परिश्रमातून संविधान दिलं. हे मोलाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशामध्ये केलं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागच्या पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली एका संसद भवनमध्ये असं सांगण्यात आलं की संविधान हे जर चांगल्या लोकांच्या हाती असलं तर ती जी चालणारी सिस्टीम आहे ती वाईट लोकांच्या हाती असली तर ते संविधान वाईटच ठरणार आहे. बाबासाहेबांचं हे मौल्यवान संविधान हे देशामधलं नव्हे तर पूर्ण विश्वामधलं सर्वश्रेष्ठ ठरलं गेलं आहे. आज आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते सर्व हे भडकट गेटपाशी जमले असताना आम्ही प्रस्तावनाचं वाचन करून मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालो.
डॉक्टर.